Vanchit Bahujjan आघाडीचा समावेश काँग्रेसच्या नेत्यांना इंडिया अलायन्समध्ये खरंच होऊ द्यायचा आहे का, हा प्रश्न निर्माण होतो. तो प्रश्न निर्माण होण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे हे नेते ज्या पद्धतीनं बोलतात आणि वेगवेगळ्या तोंडाने बोलतात, प्रत्येक वेळेला वेगळी काहीतरी भूमिका मांडतात.
निमंत्रण कसं देणार? निमंत्रण आपण होऊन देत नाही. हे काही सत्यनारायणची पूजा वगैरे नाही निमंत्रण द्यायला. हे आघाडीमध्ये ज्यांना त्यांनी त्यांच्याकडून कुठला तरी पाऊल उचललं गेलं तर आपण निमंत्रण देतो. आम्ही निमंत्रण द्यायचं आणि त्यांनी फेटाळायचं, त्यांनी नाही म्हणायचं, म्हणजे असं कोणी करेल का? त्यांच्याकडून कुठला तरी एक पाऊल पुढे आला की आम्हाला इंडियाबरोबर आघाडीबरोबर यायचं आहे, उद्या त्यांना निमंत्रण पाठवता येईल पुढच्या बैठकीला.
सरकारांची सध्याची जी मानसिकता मी पाहतो की त्यांना महाविकास आघाडीच्या गठबंधनमध्ये येण्याची त्यांची मानसिकता आहे असं माझं मत आहे. त्यांना मी स्वतः भेटलो, त्यांना ते म्हणालो की बा तुम्ही महाविकास आघाडीत यावं अशी माझी व्यक्तिगत इच्छा आहे. म्हणजे पक्षाचा प्रतिनिधी म्हणून नाही, पण त्यांच्या माझे व्यक्तिगत संबंध म्हणून त्यांना भेटलेलो आहे मी.
मी अनेकदा काँग्रेस पक्षाकडून सांगितलं की त्यांचा प्रस्ताव आल्याशिवाय त्याच्यावर कुठलीही चर्चा आमच्याकडे होऊ शकत नाही.
पण आता अशोक चव्हाणांनी मागणी केली, तुमचे नेते जे आहेत.
हा? अरे हो बाबा, पण मी ते सांगितलं ना, प्रकाश आंबेडकरजींचा कुठलाही प्रस्ताव आमच्याकडे नाही. त्यांचं व्यक्तिगत मत असू शकतं, पण विदाऊट प्रस्तावाशिवाय पक्ष कुठलीही चर्चा करणार नाही.
किंवा इंडिया आघाडी संदर्भातलं अजूनपर्यंत निमंत्रण आलेलं नाही.
हे पहा, इंडिया आघाडी ही 28 पक्षाची आघाडी आहे. त्या पक्षाचे प्रमुख खडगे यांना त्यांनी नॉमिनेट केलेलं आहे. प्रकाशजी हे इंडिया आघाडीच्या सर्व नेत्यांना वैयक्तिक ओळखतात, तर त्यांना जर इंडिया आघाडीमध्ये यायचं असलं तर त्यांनी खडगेजींना एक भेटून सांगितलं पाहिजे, एखादं पत्र दिलं पाहिजे. पण ते आता निमंत्रणाची कुणाची वाट बघतात मला माहिती नाही. त्यांना मोदींना हरवायचं का नाही हा खरा प्रश्न आहे.
त्यांनी यापूर्वी म्हटलं होतं की मी तीनदा काँग्रेसकडे पत्र पाठवलेलं, विनंती केलेली आहे.
नाही, माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी पाठवलेलं नाही, हे चुकीचं सांगतायत. मी एक पत्र पाहिलं, त्यांच्या कोणीतरी प्रवक्त्यांनी लिहिलेलं आहे.
हे सगळं पाहिल्यानंतर प्रश्न पडतो की इथल्या काँग्रेसच्या नेत्यांना खरंच वंचित बहुजन आघाडीचा समावेश हा इंडिया अलायन्समध्ये होऊ द्यायचा आहे का, की यांना केवळ एक भ्रम तयार करायचा आहे आणि इथले जे काही वंचित बहुजन शोषित वंचितांची मोठ बाळासाहेबांनी बांधली, ज्यांना कायम या नेत्यांनी सत्तेतून बेदखल ठेवलं, ज्यांनी कायम यांची फुकटात मतं घेतली मात्र सत्तेचा कुठला वाटा दिला नाही, या सरंजामी मानसिकतेच्या घराणेशाहीवाल्या नेत्यांना पुन्हा एकदा वंचित बहुजनांना सत्तेतून बाहेर ठेवायचं आहे का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आज गरीब मराठा समाज असेल, ओबीसी असेल, SC ST असेल, आदिवासी असेल, या सगळ्या समाजातील जो वंचित घटक आहे, या वंचित घटकाला कधीच या घराणेशाहीवाल्या नेत्यांनी जवळ केलं नाही, सत्तेचा वाटा दिला नाही. मात्र बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सत्तेचा राजमार्ग प्रशस्त केला आणि हेच या लोकांच्या जिव्हारी लागले की काय, आणि पुन्हा एकदा या वंचित बहुजनांना सत्तेच्या बाहेर ठेवण्यासाठी, राजकारणाच्या रिंगणातून बाहेर ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू आहे की काय, असा प्रश्न पडतो. वंचित बहुजन आघाडीचा इंडिया अलायन्समध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये समावेश करून घेण्यासाठी कुठलंही निमंत्रण आम्हाला पाठवण्यात आलेलं नाही.
उलट पक्षी काँग्रेस नेत्यांचं वर्तन जर का या संदर्भात बघितलं तर ते अतिशय विस्मयकारक किंवा चकित करणार आहे, कारण प्रत्येक वेळेला हे नेते नवीन काहीतरी सांगतात, वेगळं काहीतरी सांगतात. जर सुरुवातीला बघितलं तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा ॲटिट्यूड असा होता की ते माध्यमांमध्ये वगैरे म्हणून बोलून होत नसतं, त्यासाठी प्रस्ताव द्यावा लागतो. जोपर्यंत आम्हाला प्रस्ताव येणार नाही त्यावर काही चर्चा होणार नाही, काही बोलले जाणार नाही. नाना पटोले यांचं म्हणणं होतं की वंचित बहुजन आघाडीने प्रस्ताव दिला पाहिजे. आता हा भाग वेगळा की इंडिया अलायन्समध्ये असलेल्या 27-28 पक्षांनी कुणाला प्रस्ताव दिले होते, किती प्रस्ताव दिले होते, कसे दिले होते, या बाबतीत काही बाहेर आलेलं नाही किंवा या बाबतीत कुणी कुणाला प्रस्ताव मागितल्याचं माझ्या ऐकिवात नाही. मात्र वंचित बहुजन आघाडीला तसा प्रस्ताव मागण्यात आला. दुसरे नेते विजय वडेट्टीवार, जे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत, काँग्रेसचे नेते, त्यांना ज्यावेळेला पत्रकारांनी विचारलं की मुंबईमध्ये इंडिया अलायन्सची बैठक होती आणि वंचित बहुजन आघाडीला या संदर्भात काही अजून निमंत्रण देण्यात आलेले नाहीये, त्यावर अगदी उखडून जाऊन खवळून त्याचे म्हणाले का कुणालाही निमंत्रण द्यायला ती काय सत्यनारायणाची पूजा आहे का? तर हे दोन स्टेटमेंट जर का आपण बघितले आणि याच्यातला अप्रोच आणि ॲटिट्यूड जर बघितला तर तो स्पष्टपणे वंचित बहुजन आघाडीला नाकारणार आहे, वंचित बहुजन आघाडीला दूर ठेवणार आहे किंवा त्यांना वंचित बहुजन आघाडीचा समावेश करून घ्यायचा नाहीये हे स्पष्टपणे अधोरेखित करणार होता. मात्र तरीही आम्ही आमचे प्रयत्न सुरू ठेवले, आम्ही आमची बोलणी सुरू ठेवली, आम्ही आमच्याकडनं पत्र लिहिणं सुरू ठेवलं. 30 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर रोजी ज्यावेळेला मुंबईमध्ये इंडिया अलायन्सची बैठक झाली त्यावेळेला काही वृत्तवाहिन्यांवरती खोटी बातमी पेरण्यात आली की वंचित बहुजन आघाडीला इंडिया अलायन्सच्या बैठकीचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. त्यावरती आम्ही फोन करून संपादकांना जाब विचारला की खोटी बातमी कशी काय लावली तुम्ही, आम्हाला तर कुठलं निमंत्रण नाही, तुमच्याकडे आलं असेल कदाचित चुकून आमचा पत्ता तुमचा पत्ता असं काहीतरी झालं असेल तर ते निमंत्रण जर आमच्याकडे पाठवा, आम्ही बैठकीला जाऊन बसतो. तर बैठक सुरू आहे. त्यावर मग संपादक म्हणाले की नाही नाही, ते आमच्याकडे जरा चूक झाली, ती बातमी आमच्या कुठल्या रिपोर्टरना थांबा मी विचारतो मी सांगतो, असं म्हणून मग त्यांनी आम्हाला परत फोन करून सांगितलं की ती बातमी विजय वडेट्टीवारांनी दिली होती संबंधित व्यक्तीला, म्हणजे ही खोटी बातमी पेरण्याचं काम हे विजय वडेट्टीवारांनी केलेलं होतं. आम्ही त्या दिवशी खुलासा केला की आम्हाला अजून कुठलंही निमंत्रण आलेलं नाही. मात्र आम्ही काय केलं की दुसऱ्या दिवशी आम्ही आमचे प्रवक्ते प्रियदर्शी तेलंग यांच्या सहीने एक पत्र काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगेजी यांना पाठवलं आणि त्यात स्पष्ट लिहिलं की काँग्रेसने अशा खोट्या बातम्या पेरण्यामध्ये शक्ती वाया घालण्यापेक्षा जर तीच शक्ती आम्हाला निमंत्रण पाठवण्यात खर्च केली तर भविष्यात आपण नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष यांना रोखू शकतो. ते देशाच्या अधिक हिताचं आहे, ते लोकशाहीच्या अधिक हिताचं आहे आणि आम्ही इथल्या शोषित वंचित पीडितांचा लढा लढतोय. इतके लाख आम्ही मतं या ठिकाणी घेतलेले आहेत आणि त्यानंतर गेल्या 4-5 वर्षात आमचा पक्ष प्रचंड वाढलेला आहे. ग्रासरूटपर्यंत आमचं नेटवर्क उभा राहिलेलं आहे, शाखा बांधणी आमची झालेली आहे, बूथपर्यंत आमचा कार्यक्रम पोहोचलेला आहे. अशा वेळेला वंचित बहुजन आघाडीचा समावेश इंडिया अलायन्समध्ये झाला तर ते सगळ्यांच्याच हिताचं राहील. त्याच्यावरती अद्याप काही काँग्रेसकडनं खुलासा आलेला नाही किंवा कुठले उत्तर कुठलंही त्याची दखल घेतल्याचं आतापर्यंत आम्हाला काही दिसलेलं नाही. ते पत्र जर तुम्हाला बघायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीच्या किंवा बाळासाहेब आंबेडकरांच्या ट्विटरवर जर तुम्ही गेला तर ते आजही पिन केलेलं आहे, ते पत्र आम्ही टाकलेलं आहे. त्यानंतर काँग्रेसचे दुसरे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी वंचित बहुजन आघाडीवर टीका टिप्पणी करायला सुरुवात केली. त्यांनी पुन्हा एकदा तो 2019चा जुना सूर आवळायला सुरुवात केली आणि त्यातून त्यांनी वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम असल्याच्या दिशेनं आरोपांना न्यायला सुरुवात केली. त्यावरही आम्ही प्रत्युत्तर दिलं, त्यावरही आम्ही सांगितलं की पृथ्वीराज बाबा असं करू नका, आम्ही काही चांगलं घडवू पाहतोय, त्याच्यामध्ये खोडा घालू नका. मात्र पृथ्वीराज चव्हाणांची ही वक्तव्य आजही सुरू आहेत. आपण जर बघितलं तर दुसरे एक त्यांचे माजी मुख्यमंत्री असलेले अशोक चव्हाण यांचं वक्तव्य, तर हे गेले 5-6 महिन्यापासून यांचा एक वेगळा सूर त्यांनी लावलेला होता की वंचित बहुजन आघाडीचा समावेश इंडिया अलायन्समध्ये झाला पाहिजे, ही माझी वैयक्तिक इच्छा आहे. कोणाची? अशोक चव्हाणांची. अशोक चव्हाण माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष राहिलेले आणि सध्या मला वाटतं सीडब्ल्यूसीचे, काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य आहेत. इतक्या महत्वाच्या पदावर असलेला माणूस सातत्याने माध्यमांमधून वैयक्तिक इच्छा प्रदर्शित करतो, पक्षाची भूमिका नाही सांगत. ते एका याच्यात बोलताना बोलले की ही माझी वैयक्तिक भूमिका, पक्षाची नाही. म्हणजे क्लिअर होतं की वंचित बहुजन आघाडीला इंडिया अलायन्समध्ये सामावून घेणं ही काँग्रेसची भूमिका नाही, नव्हती, अद्याप तरी नाही, भविष्यातलं काही सांगता येत नाही, पण चिन्ह तसं काही दिसत नाही असण्याचे. तर काँग्रेसचे हे माजी मुख्यमंत्री, माजी प्रदेश अध्यक्ष आणि सीडब्ल्यूसीचे मेंबर अशोक चव्हाण सातत्याने म्हणतात की माझी वैयक्तिक इच्छा आहे, माझी वैयक्तिक इच्छा आहे. आता त्यांच्या वैयक्तिक इच्छेची गाडी एक पाऊल पुढे अशी गेलेली आहे. काल त्या अमरावतीमध्ये जेव्हा पत्रकारांनी विचारलं त्यावर ते म्हणतात की नाही, पण आधी त्यांनी महाविकास आघाडीत यावं, मग इंडिया आघाडीचं बघू. तर हे एकूण असं होतं की आता आधी तुम्ही महाविकास आघाडीत या, यंदा मग महाविकास आघाडीतलं हे झालं की 2-1 वर्षांनी इंडिया अलायन्सला कुठली तरी निवडणूक लढवायची आहे, तर त्यावेळेला बघता येईल ते. असा एक साधारण त्यांचा सूर होता की बराच अवधी आहे, बराच कालावधी आहे चर्चा बिर्चा करायला वगैरे हे सगळं. त्याच्या दुसऱ्या बाजूला यांचे नेते विजय वडेट्टीवार हे माध्यमांशी बोलताना आता असं म्हणायला लागले की नाही नाही, इंडिया अलायन्समध्ये त्यांचा समावेश झाला पाहिजे, प्रकाशराव जर का आमच्या सोबत आले तर वेगळं चित्र निर्माण होईल, महाराष्ट्रात आम्हाला कोणी रोखू शकणार नाही. इतकं सगळ्यांना कळतंय, म्हणजे जे सत्यनारायणाची पूजावाले हे तेच वडेट्टीवार, तर ते आता असं म्हणतात की नाही नाही, वंचितचा समावेश झाला पाहिजे. मात्र त्या संदर्भामध्ये ते कुठेही त्यांच्या नेत्यांना, काँग्रेसला, वरिष्ठांना विचारायला तयार नाहीत की आपण यांचा समावेश का करून घेत नाही. काँग्रेसचे नेते सांगतायत की आम्हाला आतापर्यंत जवळपास आमचं 80-85% जागा वाटप फायनल झालंय. कोणाचं? 3 पक्षांचं. आता 80-85% जर जागा वाटप तुमचं फायनल झालंय आणि तुम्ही अजूनही जर का माध्यमांमध्ये येऊन फक्त धुळफेक करताय की नाही वंचितला घेणार आहे, घेतलंय, घेतल्यासारखं झालंय. जसं ते परवा दिल्लीमध्ये संजय राऊतांनी असे दोन्ही हात वर करून की हम सबकी चर्चा हुई और हम वंचित बहुजन आघाडी को साथ में लेने वाले हैं, असं असं केलं. त्या असं करण्याचा परिणाम असा झाला की सगळ्या माध्यमांच्या प्रतिनिधींना असं वाटलं झालं, इंडिया अलायन्समध्ये वंचितचा समावेश झाला आणि अक्षरशः डेक्कन हेराल्डपासून सगळ्यांनी बातम्या चालवल्या. कदाचित त्या अजूनही त्यांच्या पोर्टलवर त्या बातम्या असतील की वंचित बहुजन आघाडीचा समावेश इंडिया आघाडीमध्ये झाला. दुसऱ्या दिवशी भांडूपमध्ये पत्रकार परिषद घेताना घरी संजय राऊतांनी मग परत म्हणत, नाही नाही, आमची चर्चा सुरू आहे आणि होईल, आम्ही ते करणार आहोत आणि आमचं हे तर होणारे, करणारे, येणारे, पाहणारे, जाणारे, असं सगळं सुरू आहे. प्रत्यक्षात काही नाही. यांचं यांचं आपापसामध्ये सगळं ठरतंय. 80, 85, 90% जागांचं यांचं डिस्कशन झाल्याचं हे सांगतायत. मग वंचित बहुजन आघाडीसोबत तुम्ही कशी अलायन्स कशी करणार आहात, तुम्ही कसं जुळवून घेणार आहात, कसं आणणार आहात? आता एक कालच्या चर्चेमध्ये, कालच्या बाईटमध्ये हे Congressचे नेते असं म्हणतायत की वंचित बहुजन आघाडीकडनं Congressला जे पत्र लिहिलं गेलं, आधी तर म्हणत होते पत्रच आलं नाही, असं मिळालंच नाही, कुठलं पत्रच लिहिलं नाही. आम्ही त्यांना अरे बाबा आमच्या ट्विटरवर आहे, तुमच्या मेलवर पाठवलंय, हे तुला वैयक्तिक पाठवतो, बघ बघ, तरी मीडिया समोर म्हणते नाही नाही आम्हाला असं पत्रच आलं नाही. प्रत्यक्षात ज्यावेळेला यांना पत्र असल्याचं नाकारता आलं नाही त्यावेळेला आता हे काय म्हणतात, नाही नाही ते पत्र प्रवक्त्याने लिहिलेलं होतं, बाळासाहेबांनी स्वतः लिहायला पाहिजे होतं, बाळासाहेबांनी लिहिल्याचं मला दिसलं नाही, असं पृथ्वीराज चव्हाण म्हणतायत. बाळासाहेबांनी लिहिलेलं पत्र जसं प्रवक्त्याचं तुम्हाला 3-4 महिने दिसलं नाही, तसं बाळासाहेबांचं कदाचित तुम्हाला आणखी पुढचे 5-6 महिने दिसणार नाही असं आम्हाला दिसायला लागलेलं आहे. कारण याला आम्ही राजकीय आंधळेपणा म्हणतो. हा राजकीय आंधळेपणा हल्ली Congressच्या नेत्यांमध्ये खूप वाढलेला आहे. त्यामुळे जर का कुठे एखादा असा राजकीय आंधळेपणावरती चालणारा चष्मा कोणी शोधला असेल ना, की तो लावला की राजकीय आंधळेपणा दूर होतो, किती खर्च लागू द्या, प्लीज मला सांगा, तो खर्च आम्ही उचलू, पण या Congressच्या नेत्यांना ते चष्मे आम्ही नेऊन देऊ की यांचं राजकीय आंधळेपण दूर झालं पाहिजे. बाळासाहेब आंबेडकरांनी राहुल गांधींना पत्र लिहिलं होतं 25 नोव्हेंबरच्या संविधान सन्मान सभेसाठीचं. बाळासाहेबांनी जाहीररित्या आम्ही ज्या वेळेला 12 12 12 12 असं 4 पक्षांमध्ये समसमान वाटप करा हा फॉर्म्युला मांडला आणि हा प्रस्ताव ठेवला, जागांची मागणी नाही केली, आम्हाला एखादा असं मागणी नव्हती, हा प्रस्ताव होता. हा प्रस्ताव आम्ही ठेवला कारण तुमच्यात काही ठरत नव्हतं, तुमच्यात आपापसामध्ये खेचाताणी चालू होती. संजय राऊत वर्सेस संजय निरुपम अशी Congress आणि शिवसेनेची चांगली मीडियातून 3 दिवस जुंपलेली आम्ही पाहिलेली आहे आणि एकमेकांवरती खालच्या पातळीवर जाऊन टीका सुरू झाल्या होत्या. त्यामुळे ही युती आघाडी तुटते की काय असं वातावरण तयार होऊ नये आणि अशा पद्धतीची वातावरणाची झळ येत्या निवडणुकीत या सगळ्या पक्षांना बसू नये यासाठी आम्ही ठराव घेतला. आमच्या राज्य कार्यकारिणीमध्ये चर्चा झाली आणि आम्ही सांगितलं की एक काम करूयात, चारही पक्षांमध्ये 2 पक्ष फुटलेले आहेत, त्यांची पूर्वीची ताकद आता राहिलेली नाहीये. जो पक्ष तिसरा आहे Congress, त्याचा एकच खासदार होता निवडून आलेला, तोही शिवसेनेतून आलेला होता, मूळचा शिवसेनेतून म्हणजे Congressमधला नव्हता, शिवसेनेतून आलेला खासदार यांचा एक निवडून आला होता आणि दुर्दैवाने त्यांचंही निधन झालं, त्यामुळे यांच्याकडे आता 0 खासदार आहेत. पक्षाची ताकद तशी कमी झालेली. चौथा पार्टनर जर आम्हाला तुम्ही घेत असाल तर वंचित बहुजन आघाडीने 2019 मध्ये जे परफॉर्म केलं होतं त्याच्या अगेन्स्ट आता वंचित बहुजन आघाडीची ताकद कैक पटीने वाढलेली. हे आमच्या लाखोंच्या सभांमधून, कुठलंही राजकीय भावनिक वातावरण नसताना आम्ही राजकीय सभांमधून हे आमच्या दाखवून दिलेलं आहे की लाखोंची गर्दी स्वखर्चाने येते आणि 8-8 तास मैदानामध्ये बसते, बाळासाहेबांचा विचार ऐकण्यासाठी तिथे थांबते आणि तो विचार घेऊन प्रचार प्रसार करण्यासाठी आपल्या गावी निघून जाते. हे आम्ही सातत्याने दाखवून दिलं.
आता या पातळीवरती जर का विचार केला तर मी मोठा की तू मोठा ही हमरी तुमरी करण्यापेक्षा आणि खेचाताणी करण्यापेक्षा आम्ही साधं सोपं सांगितलं, बाबा रे 48 जागा आहे, 4 पक्ष आहे, कुणी लहान नाही कुणी मोठा नाही, समान जागा वाटप करून घ्या, 12-12 जागा प्रत्येक पक्षाच्या वाट्याला येतात आणि आपण जर ताकदीने या 12-12 जागा घेऊन लढलो तर नरेंद्र मोदीची सत्ता आपण उलथवू शकतो. कारण सेकंड लार्जेस्ट स्टेट आहे महाराष्ट्र, जिथून जास्तीत जास्त खासदार निवडून संसदेमध्ये जातात. त्यामुळे आपण इथे जर हा प्रयोग केला तर मोदींना रोखणं सहज शक्य आहे. कारण आमचं टार्गेट आहे की 30+ जागेवरती नॉन बीजेपी लोक असले पाहिजे. बीजेपीचा खासदार निवडून येता कामा नये. 30 पेक्षा अधिक जागांवरती बीजेपीच्या बाहेरच्या पक्षाचे लोक निवडून आले पाहिजे. हे जर का आमचं टार्गेट असेल त्या दृष्टीने आम्ही हा प्रस्ताव दिला होता. हा प्रस्ताव बाळासाहेबांनी खरगेंना पाठवला, आमच्या राज्य कार्यकारिणीचा प्रस्ताव. मात्र आमचे पृथ्वीराज बाबा किंवा अशोक चव्हाण किंवा विजय वडेट्टीवार, नाना पटोले हे याच्यावरती एक शब्द बोलायला तयार नाही. यांचा अजूनही एकच चालू आहे की आम्हाला पत्र चाललं नाही, आम्हाला पत्र चाललं नाही, आम्हाला पत्र दिलं नाही, बाळासाहेबांनी स्वतः लिहिलं नाही. आता त्यांनी काय काढलंय पृथ्वीराज बाबांनी काल की खरगे त्यांना जाऊन भेटा. तर हे जे दरवेळेला एक नवीन काहीतरी तुम्ही आणताय ना, कारण आम्ही तुम्हाला सांगतो तुम्ही हे करा म्हणतात, आम्ही केलं, तुम्ही मग ते करा म्हणता, आम्ही ते केलं, मग तुम्ही म्हणता ते नाही हे नाही करा, हे करा, असं सगळं जे काय चाललेलं आहे ना या कोलांटउड्यात, काँग्रेसच्या नेत्यांच्या या राजकीय कोलांटउड्या आहेत, ह्या आता त्यांनी थांबवल्या पाहिजे आणि स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की तुम्हाला वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यायचंय की नाही घ्यायचंय. एकदाचं काय ते सांगा आणि जनतेला क्लिअर करा ना. लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा, माध्यमांमधून संभ्रम निर्माण करायचा आणि वंचित बहुजन आघाडीवरती पुन्हा एकदा आरोप करण्यासाठीचं वातावरण तयार करायचं, हे जे काही डावपेच काँग्रेसचे नेते खेळतात ते त्यांनी खेळणं थांबवलं पाहिजे. पृथ्वीराज चव्हाणांना जर का खरंच वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यायची इच्छा असती तर त्यांनी त्यांच्या प्रदेश राष्ट्रीय अध्यक्षांना खरगेजींना वंचित बहुजन आघाडीला सोबत घेऊ नका असा सल्ला बैठकीत दिला नसता. तुमच्या राष्ट्रीय नेत्याला एक सल्ला देता आणि माध्यमांमध्ये येऊन दुसरी भूमिका मांडता, तरी डबल ढोलकी करू नका. जे आहे ते स्पष्ट म्हणा, थेट म्हणा, जाहीर सांगा, आम्हाला येऊन सांगा, आम्हाला पत्र लिहून सांगा, जे काय असेल ते क्लिअर करा. आम्ही जर का तुम्हाला सातत्याने सांगतो की आमची वंचित बहुजन आघाडीची इंडिया अलायन्समध्ये येण्याची इच्छा आहे आणि ती कशासाठी आहे तर ती नरेंद्र मोदी आणि बीजेपीला रोखण्यासाठी आहे. आणि तुम्ही जर का दरवेळेला काहीतरी नवी कोलांटउडी मारत असाल तर अशाने नरेंद्र मोदीला रोखता येणार नाहीये. आता प्रश्न निर्माण होतो की काँग्रेसला खरंच मोदींना सत्तेतून घालवायचंय का? काँग्रेसला खरंच भाजपला सत्तेतून खाली खेचायचंय का? की काँग्रेसला सगळे प्रादेशिक पक्ष जे आहे त्यांना स्पर्धेतून बाजूला सारायचंय आणि फक्त भाजप आणि काँग्रेस राहील असं वातावरण निर्माण करायचंय? काँग्रेसला खरंच लोकशाही वाचवायची का? काँग्रेसला खरंच संविधान वाचवायचं आहे का? की काँग्रेसला फक्त स्वतःचा पक्ष बळकट करायचा आहे? याचं उत्तर आता काँग्रेसच्या नेत्याने दिलं पाहिजे, कारण अवधी आता खूपच कमी आहे. तुम्ही जर का शेवटच्या क्षणापर्यंत म्हणाल की आम्ही चर्चा करून मग तुम्हाला सांगू आणि मग तुम्ही म्हणाल की ही एक जागा घ्या आणि ह्या दोन जागा घ्या, तर हे फेकलेले तुकडे इथल्या वंचित बहुजनांना नको आहेत. आम्ही स्वाभिमानी राजकारण करतो, त्यामुळे आम्ही सांगितलं होतं की आपण समान जागा वाटप करू. हा तुम्हाला पटत नसेल तर तुमचा प्रस्ताव काय तो आम्हाला द्या. सीट शेअरिंगच्या टेबलवरती चर्चेत वंचित बहुजन आघाडी असेल तर ती युती होईल, तर ती आघाडी होईल. जर तुम्ही आम्हाला त्या चर्चेत घेणार नसाल, आम्हाला गृहीत धरणार असाल, इथल्या लाखो वंचित बहुजनांची मतं जर का तुम्ही गृहीत धरणार असाल आणि त्यांचा या पद्धतीने अपमान करणार असाल तर येत्या निवडणुकांमध्ये त्याचे फार विपरीत परिणाम भोगावे लागू शकतात.
त्यामुळे काँग्रेस नेत्यांना अजूनही सांगणं की अजूनही वेळ गेलेली नाहीये. हे जे काही कोलांटउड्या मारण्याचे डावपेच चालू आहेत ते थांबवा. आणि जे काही राजकीय आंधळे पण तुम्हाला आलेलं आहे की आमच्या नेत्यांनी लिहिलेली पत्र तुम्हाला दिसत नाही, आम्ही दिलेले प्रस्ताव दिसत नाही, त्या प्रस्तावावरती तुमच्या प्रतिक्रिया येतात, मात्र प्रस्ताव दिल्याचं तुम्हाला पत्र दिसत नाही. तर हे जे काय सगळं सुरू आहे ना, हे थांबवा आणि वंचित बहुजन आघाडीला इंडिया अलायन्समध्ये घेणार आहात की नाही घेणार आहात ते स्पष्टपणे जाहीर करा. राहुल गांधींनी भारत जोडो न्याय यात्रेचं इन्व्हिटेशन पाठवलं बाळासाहेबांना, त्याच्यावरती स्पष्टपणे भूमिका घेत बाळासाहेबांनी पत्र लिहून त्यांना उत्तर दिले की जर आम्हाला इंडिया अलायन्समध्ये तुम्ही सहभागी करून घेत असाल तर मला त्या यात्रेत सहभागी होता येईल, अन्यथा लोकांमध्ये गैरसमज निर्माण होऊ शकतात आणि त्याचा फटका दोन्ही पक्षांना बसू शकतो. कारण तुम्ही जर आम्हाला सोबत घेणार नसाल आणि ऐन निवडणुकीत ते दोन पक्ष वेगळे लढणार असतील तर याच्यातून खूप वेगळा मॅसेज जाऊ शकतो. त्यामुळे जर का तुम्हाला खरंच आम्हाला सोबत घ्यायचं असेल तर या, एकत्र या, आम्हाला सोबत घ्या. आणि जर सोबत घ्यायचं नसेल तर तसं स्पष्टपणे जाहीर सांगा, जेणेकरून आम्हाला आमची पुढची राजकीय दिशा ठरवायला. मात्र आमचं आजही म्हणणं आहे की जर एकत्र आलो आपण तर आपण नक्कीच नरेंद्र मोदींना रोखू शकतो, त्यांना सत्तेतून खाली खेचू शकतो. आणि तुमची जर तशी प्रामाणिक इच्छा असेल नरेंद्र मोदींना सत्तेतून खाली खेचण्याची, तर वंचित बहुजन आघाडीचा समावेश हा इंडिया अलायन्समध्ये झाला पाहिजे. थेट आणि स्पष्टपणे भूमिका तुम्ही घेतली पाहिजे. सीट शेअरिंगच्या चर्चेमध्ये आम्हाला सोबत घेतलं पाहिजे. पृथ्वीराज बाबा जे म्हणतायत ते आवाजवी मागण्या, आवाजवी मागण्या, तर अरे बाबा अजून कुठे मागणीच केली नाही आम्ही. आम्ही कुठली जागा मागितलीच नाही. आम्ही तर प्रस्ताव दिला, तुम्ही चर्चेलाच बसायला तयार नाही. ते म्हणजे असतं ना, ते डॉक्टरच्या हातात इंजेक्शन पाहूनच लेकरू रडायला लागतं, कारण टोचू तर ते थांब, तर अजून आम्ही काही टोचलेलं नाहीये. तर आम्ही अद्याप असा कुठलाही जागेची मागणी केलेली नाहीये, इतक्या तितक्या जागांवरती दावा ठोकलेला नाही, हे काहीच केलेलं नाही. मात्र तुम्ही जर का शेवटच्या क्षणापर्यंत केवळ या पद्धतीने खेचणार असाल आणि वंचित बहुजन आघाडीचा समावेश करून घेणार नसाल तर ते देशाच्या हिताचं नाही, ते लोकशाहीच्या हिताचं नाही. जर तुम्हाला खरंच भाजपला रोखायचं असेल, इथली लोकशाही वाचवायची असेल, इथलं संविधान वाचवायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीचा समावेश इंडिया अलायन्समध्ये करण्याशिवाय पर्याय नाही, हे काँग्रेसच्या नेत्यांनी ओळखलं पाहिजे आणि लवकरात लवकर इंडिया अलायन्समध्ये वंचित बहुजन आघाडीचा समावेश करून घेतला पाहिजे. कृपया या राजकीय कोलांटउड्या आणि राजकीय आंधळेपण आता सोडून द्या.